हॅलो फ्रेंड्स, आज जागतिक महिला दिवस आहे. तुम्हाला जागतिक महिला दिवसच्या खूप खूप शुभेच्छा. जसं महिलांमध्ये इनविजिबल पॉवर असते, तसं मी आज तुम्हाला इनविजिबल पॉवरचा एक प्रयोग दाखवणार आहे. तुम्हाला कधी विचार पडला आहे का, प्रिंटर आहे त्याच्यामधून प्रिंट कसे बाहेर येते, म्हणजे कसे छापते त्याच्यावरती? आपण त्याचाच एक आज प्रयोग करणार आहोत. ओके, अरे <laughs> आपल्याला एक बलून पाहिजे आणि तुम्ही बघितलं ना, बलून तिकडून असं कसं मॅजिकने आलं, तसंच मी मॅजिक करणार आहे. चला. ओके, आता आपण ह्या बलूनला आपल्या केसांवरती रब करणार आहोत. मी केस पुढे घेते. आता आपण जिथे आपण रब केला ना, मी तिथेच करणार आहे. कसं एकदम परमिशन. अरे, बलून झालं आहे. बलून हे करेल तुम्हाला. जेव्हा मी माझ्या केसांवरती हा बलून रब केलेला, तेव्हा या बलूनमध्ये नेगेटिव्ह आयन्स तयार झालेले आणि पाण्यामध्ये पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह आयन्स दोन्ही असतात. त्यामुळे बलूनच्या नेगेटिव्ह आयन्स पाण्याच्या पॉझिटिव्ह आयन्सला खेचतात. आता मी तुम्हाला एक अजून प्रयोग दाखवणार आहे. त्यासाठी पण आपल्याला बलूनच पाहिजे. पुन्हा आपल्या केसांना रब करायचं आहे. तसं मी आता पुसून घेते, ओला झाला ना. चिपकत नाही. आवाज येतो तुम्हाला? चिपकलाय किती. तर ह्या स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीच्या प्रयोगामुळेच प्रिंटरची प्रिंट येते. आत्ता मी जो प्रयोग केलेला तो स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीचा प्रयोग केलेला. मोठमोठ्या कारखान्यामध्ये शुद्ध हवा बाहेर फेकण्यासाठी ह्याचा प्रयोग करतात आणि शेतामध्ये पण ह्याचा प्रयोग करतात. आणि अगर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असता तर बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद.